सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
अधिकाऱ्यांनी फोन उचलला नसल्यास हेल्पलाईन नंबर म्हणून पालकमंत्र्यांच्या फोनवर फोन करा, आपण पुढचं काम करतो, असं वक्तव्य मंत्री नितेश राणे यांनी केलंय. पाहूयात.
त्याचबरोबर MECBच्या बाबतीमध्ये त्यांचा जो हेल्पलाईन नंबर आहे तोही हेल्पलाईन नंबर आपल्यालाही दिला जाईल. उद्या वृत्तपत्रांचा पण फ्रंट पेजमध्ये दिला जाईल. आणि तो नंबर अगर कोणी उचलला नाही तर त्यांनी पालकमंत्र्यांचा जो नंबर आहे त्यालाच हेल्पलाईन समजून मला फोन करावा. माझा नंबर तुम्हाला प्रत्येकाला जिल्हावासींना दिलेला आहे. कुठल्याही अधिकाऱ्यांनी कुठल्या पद्धतीने अगर फोन उचलला नाही तर त्यांनी मला फोन करावं. पुढचं काम जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः करीन. सगळे ते सगळे आम्ही सगळे खाते प्रमुख, पालकमंत्री सकट, जिल्हाधिकारी सकट सगळ्याच खाते प्रमुख एक वेगळा एक व्हॉट्सॲप ग्रुप आम्ही तयार करणार आहोत, जेणेकरून ह्या काळामध्ये कुठलाही प्रश्न आला तो कुठलाही संबंधित असेल त्या त्या खात्या प्रमुखांकडे तो विषय दिला जाईल आणि आम्ही सातत्याने त्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात असू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.